आज दिनांक 6/8/2025 रोजी मौजे शेवाळे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथे वहिवाट दावा क्रमांक 26/2025 मध्ये अर्जदार, सामनेवाले तसेच सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष,वकील यांचे समवेत मौजे शेवाळे गावातील गट नंबर 255 1 अ या ठिकाणी लोक अदालत घेण्यात आली. अर्जदार यांनी श्री विश्वास बाबूराव पाटील, राहणार शेवाळे यांनी मामलेदार कोर्टचे कलम 5 प्रमाणे वहिवाट दावा दाखल केलेला होता. सदर दाव्यात यापूर्वी स्थळ निरीक्षण करण्यात आलेले होते. तसेच दिनांक 31/7/2025 सुनावणी देखील घेण्यात आलेली आहे. सदर सुनावणीचे दिवशी अर्जदार व सामनेवाले तडजोडीस तयार असल्याची बाब निदर्शनास आल्याने संबंधित शेतजमिनीच्या ठिकाणी लोक अदालत घेण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. सदर आज दिनांक 6/8/2025 रोजीचे लोक अदालतमध्ये अर्जदार व सामनेवाले दोन्ही पक्षकार, वकील, पोलीस पाटील व इतर शेतकरी यांचे समवेत सामनेवाले श्री गणेश पाटील यांचा गट नंबर 255 च्या पश्चिम बांधच्या लगत आलेला रस्ता सामनेवाले गणेश पाटील यांच्या शेतातूनच चालू ठेवावा. सामनेवाले गणेश पाटील यांचा शेताला पश्चिमेकडे ज्या ठिकाणी अर्जदार श्री राजधर भगा पाटील यांची शेतजमीन लागते त्या ठिकाणी मोजणीची खूण जेथे रोवली जाईल त्या मोजणीच्या खुणेच्या पश्चिमेकडून अर्जदार श्री राजधर पाटील यांच्या शेतातून रस्ता पुढे दक्षिणेकडे जाईल. अर्जदार व सामनेवाले त्यांनी त्यांच्या शेतजमिनीची मोजणी स्वखर्चाने लवकरात लवकर करून घ्यावी. तोपर्यंत सद्यस्थितीत जो रस्ता आहे त्या रस्त्याला कोणीही हरकत अडथळा घेऊ नये अशी तडजोड झाल्याने अडवलेल्या रस्त्यातील खड्डा बुजवून वहिवाट रस्ता पूर्ववत केला व सर्वांचे आभार मानून लोक अदालत संपवण्यात आली. श्री विजय बनसोडे, तहसीलदार, पाचोरा. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.